सो रविवार होता, कृषिकासोबत फिरायला जायचं थोडंसं विचार करत होती. मग म्हटलं की आपण तर आजपर्यंत कृषिकाला बाईकवर नेलंच नाही, because आता पाऊस वगैरे होता. सो म्हटलं चला आज तर कृषिकाला नक्कीच घेऊन जायचं बाईकवर. सो महेश यांनी बाईक आणली, मस्तपैकी आम्ही कृषिकाला घेऊन गेलो बाहेर आणि तिला खूप छान होतं. मला वाटत होतं की काय रिॲक्ट करेल किंवा बाईकवर घाबरेल वगैरे का, बट एकदम मस्त सगळीकडे बघत होती, हसत होती आणि थोडंसं वातावरणही पाऊस वगैरे नव्हता म्हणून मग तिला फिरायला वगैरे पण मज्जा येत होती. सो आम्ही तिला घनसोली फिरवलं पूर्णपणे. जर कोणी घनसोलीमध्ये राहत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा ही कुठली लोकेशन आहे आणि कुठला एरिया आहे. आणि कृषिका इकडे बघत होती, तिकडे बघत होती, रस्ता पुढे पुढे चालला होता की मागे मागे चालला होता, याच कन्फ्युजनमध्ये कृषिका बघत होती. आणि मी म्हटलं हा व्हिडिओ नक्कीच बनला पाहिजे. सो आम्ही थोडंसं पाणीपुरी खायसाठी पण थांबलो. मग कृषिका इकडे बघत होती, तिकडे बघत होती, कुठे काय चाललं आहे, गाड्या पळत आहेत, काय होतं आहे, मज्जा येत होती. आणि थोडंसं बाहेर खूप दिवसापासून कृषिकाला बाहेर घेऊन गेलो नव्हतो. लास्ट जर मिनी ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल की मी कृषिकाला मॉलमध्ये घेऊन गेली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी घेतला चहा, कारण मी जास्त करून म्हणजे बाहेर चहा वगैरे नाही, बट महेश म्हटलं की आपण एक गुळाचा चहा घेऊन ये बघ, तुला पण खूप आवडेल. सो आमची कृषिका म्हणत होती हा बाबा आई हाय गरम आहे गरम आहे. सो तिथं तेच चाललं होतं, म्हणून या व्हिडिओची क्लिप घेतलेली आहे की तिचं म्हणत होतं हा बाबा गरम आहे गरम आहे. <laughs> सो तुमचंही बाळ असं काही करतं का, अशा प्रकारे रिॲक्ट करतं का, हे नक्की मला सांगा. आणि मला थोडंसं शॉपिंग करायची होती, शॉपिंग नाही म्हणता येणार, बट खूप दिवस झाले कॉस्मॅटिक घेतलं नव्हतं. सो मग मला झुडिओमधून लिपस्टिक्स घ्यायच्या होत्या. लवकरात लवकर तीही व्हिडिओ मी आणेल. तुम्हालाही झुडिओमधल्या लिपस्टिक आवडतात का हे नक्की कमेंट करून सांगा. त्याचे शेडही मी छोटासा एक मिनी ब्लॉग करेल लवकरच, त्याचा मी तुम्हाला नक्की रिव्हील करेल की त्याचे शेड्स कसे होते. आणि बाप्पा आलेत म्हटल्यावर जल्लोष तर झालाच पाहिजे. चला म्हणूया गणपती बाप्पा मोरया. आणि कृषिकाची खूप छान अशी रिॲक्शन होती. कृषिकाला फर्स्ट टाईम लास्ट टाईम बाप्पा म्हणजे लास्ट टाईम मला 9वा महिना लागला होता आणि बाप्पा आले होते, खूप छान प्रकारे मी गावाकडे एन्जॉय केलं होतं. तेही व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, तेही बघा. आणि बाप्पाच्या दर्शनाने आम्ही इतके छान भारावून गेलो होतो की त्यांना इतकं सुंदर असं रूप म्हणजेच काय बोलावायचं, खूप खूप छान वाटत होतं बाप्पांना बघून. आणि त्याच्यासोबतच कृषिकाची रिॲक्शन बघायची होती, तीही बाप्पाला निहाळून पाहत होती. खूप खूप सुंदर अशा मूर्ती होत्या आणि खूप छान प्रकारे त्यांचं आगमन होत होतं.
आणि
म्हणतो ना आपण, तूच सुख करता तूच दुःख हरता, आणि सगळ्यांचे दुःख हरायला आपला बाप्पा आलेला आहे खूप मोठ्या जल्लोषामध्ये. आणि असंच भरभरून आम्हाला सर्वांना प्रेम द्या, असंच तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या बाप्पा. आणि खूप छान प्रकारे माझ्या कृषिकालाही उदंड आयुष्य द्या. आणि या महिन्यामध्ये तर उत्सवाचा महिना मानला जातो आणि बाप्पाच्या आगमनामुळे सर्व जण ठिकाणी खूप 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 आनंद पसरलेला आहे. आणि नंतर आली दुसरी मूर्ती, तीही अतिशय सुंदर होती. बाप्पाचं रूप इतकं भारावून झालेलं असतं ना, आणि ते असतं गणपती म्हणतात ना की खूप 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 तूच सुख करता, तूच दुःख हरता. आणि घनसोलीचा राजा आलेला आहे. खूप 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 छान असं जर कोणी नवी मुंबईमध्ये राहत असेल आणि गणपती बघायचा असेल तर नक्की घनसोलीच्या एरियामधलाही नक्कीच गणपती बघा. खूप खूप सुंदर असा गणपती आहे. आणि कृषिका बघत होती आणि कृषिकाला मी म्हणत होते, बघ बाप्पा आले, बाप्पा आले. आणि ती खूप सुंदर प्रकारे बाप्पाला बघत होती, त्यांना हाय करत होती, टाळ्या वाजवत होती आणि तिची रिॲक्शन माझ्यासाठी खूप अनमोल होती. आणि तिने खूप छान प्रकारे एन्जॉय केलं, बाप्पाला welcome केलेलं आहे, बाप्पाच्या आगमनामध्ये सामील झालेली आहे. आणि आम्ही छोटेसे फोटोज काढले होते. कृषिका रविवारच्या दिवशी 11 महिन्याची पूर्ण झाली होती. त्या आठवणीही माझ्यासोबत आहेत आणि त्या क्लिप्सही मी तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी हे व्हिडिओज काढलेले आहेत. तुम्हाला चला आवडला असेल तर, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि कशी वाटते माझी कृषिका हेही कमेंट करून सांगा. खूप छान प्रकारे बाईकवर बसून एन्जॉय करत होते. चला भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. Bye, take care, bye.